तुम्ही आजची परिस्थिती एकदा बघा.
काय झालं हा, कोणतं
बीसी निघाला करतात तुम्हाला प्रॉब्लेम आहे
तुम्हाला तुमचे कपडे तुम्हाला तुमचे कपडे सांभाळायचे आहेत का?
अहो, तसं काही
मग तिथं मोहर दिसतायत एकच, तर तुम्हाला त्याचाही नाहीये का?
आधी हो, थांब जरा, थांब थांब
गांभीर्य नाही का त्याचं तुम्हाला?
मी सांगितलं ना की ह्याला सोल्युशन काढू शकतो आपण, शिफ्ट करू आपण.
थांब जरा, दोन मिनिटं थांब. याला सोल्युशन निघल. या साहेबांचे सोल्युशन सगळंच काढणार आहे. आम्ही तुझे सगळेच रस्ते काढतो, सगळंच काम काढतो बाहेर.
आपण आपल्या पद्धतीने करूया, चला आपल्या.
जय महाराष्ट्र. मी सचिन मोहिते, शिवसेना जिल्हा प्रमुख, सातारा जिल्हा. माझ्यासोबत आज शिवसेनेचे सगळे पदाधिकारी शहरातले आजूबाजूचे उपस्थित आहेत. त्यात आमचे शहर प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, युवा सेनेचे पदाधिकारी आहेत, इतर सेल जे आहेत त्यांचे पदाधिकारी आज आम्ही आलो. गेले दोन दिवस झाले लगातार आम्ही या कॉलेजमध्ये येतोय, सातारा मेडिकल कॉलेजमध्ये. इथलं दुखणं कुणाला सांगावं आणि कुणाकडून काय ऐकावं याचा काय ताळमेळच राहिलेला नाही. या संदर्भात इथं आल्यानंतर कळलं की अख्खी बिल्डिंगच्या बिल्डिंग गळती, अख्ख्या बिल्डिंगला गळती लागली. मग बिल्डिंगला गळती कशी लागली? तर याच्या खोलात जाताना आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात गेलो, त्यांना विचारलं की ही परिस्थिती कशामुळे निर्माण झाली. त्यांचं म्हणणं असं आहे की वरचं आम्ही वॉटरप्रुफिंगचं लेअर काढली त्यामुळे लिकेज व्हायला लागलं. अरे बाबा, वॉटरप्रुफिंग हा नंतरचा पर्याय आहे. मुळात स्लॅब उभा करताना त्या स्लॅबची थिकनेस असती, त्याचं क्युरिंग पिरियड आहे, त्या सगळ्यातून पाण्याचं टेस्टिंग होऊन मग आपण वरच्या फ्लोअरला जातो. आज चौथ्या माळ्याचं काम चाललंय आणि पहिल्या माळ्यावर तळं झालंय खाली. तुमच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांची आलेली गोष्ट ही. ह्याच्यामध्ये सगळ्यात त्रासदायक बाब काय आहे की याच्यातच विद्यार्थ्यांचे वर्ग भरवले जात आहेत आणि जे विद्यार्थ्यांचे वर्ग भरवले जात आहेत तिथं अशी अवस्था आहे, तिथं इलेक्ट्रिकल सप्लाय दिलेला आहे आणि या सप्लायमध्ये पाणी घुसलेलं आहे. हा जर सप्लाय चुकून पाण्यात उतरला तर मोठी दुर्घटना घडल्यानंतर जबाबदारी घेणार कोण? बरं, जबाबदारी घेतील सुद्धा, पण एखाद्याचा जीव गेला तर तो परत येणार आहे का? यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे पाठपुरावा केला, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांना कॉन्टॅक्ट केलं. आज सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता भेटायला आले इथं, ते सुद्धा इथे येताना फार अडचण झाली आमच्या, आम्हाला ठिय्या आंदोलन करावं लागलं त्यांच्या दारात, तेव्हा ते इथं आलेत. ह्यांच्या प्रशासनाचं म्हणणं असं आहे की मार्च दोन हजार तेवीसला ही इमारत पूर्ण व्हायला पाहिजे होती. याबाबत आम्ही सारखे यांच्याशी पत्रव्यवहार केले सार्वजनिक बांधकाम विभागाशी, परंतु ते लक्ष देत नाहीत. आणि आता ऐन पावसाळ्यात सगळे म्हणतात विद्यार्थ्यांना इकडे शिफ्ट करा, विद्यार्थ्यांना तिकडे शिफ्ट करा. अरे हे मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी आहेत, ह्यांना सगळ्या सुविधा त्या वर्गात असल्याशिवाय क्लासेस घेता येत नाहीत. याची सर्वसामान्य सामान्य बाब यांच्या लक्षात येत नाही. तुम्ही भविष्यातले डॉक्टर घडवताय, जर त्यांचे असे हाल झाले, त्यांना योग्य शिक्षण नाही मिळालं तर त्यांचा दर्जा चांगला राहील का? या सर्वच बाबींचा विचार होणं गरजेचं आहे. आमचं जिल्हाधिकारी महोदयांना विनंती आहे की या प्रकरणात आपण लक्ष घाला साहेब, यांना बोलवून घ्या त्वरित, यांची बैठक लावा आणि यांना मार्ग काढून द्या. हे एक डिपार्टमेंट दुसरं ढकलते, दुसरं डिपार्टमेंट पहिल्यावर ढकलते, या नादात विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात का? शिवसेनेचा हा विषय आहे. आणि याच्यावर जर मार्ग निघाला नाही पंधरा दिवसात तर आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या कार्यालयाला काळ फासून टाळं ठोकू सगळ्यांना तिथं.
जय हिंद, जय महाराष्ट्र. बस.
हम करिस्पॉन्डेंस कर रहे हैं, खुद डीन सर खुद जाके उधर वेटिंग करते हैं इनके यहाँ. मतलब सुपर क्लास वन ऑफिसर जाके वेटिंग एरिया में रुकते हैं, इनसे बात करते हैं.
एवढ्या वर्षांनी साताऱ्याला असं मेडिकल कॉलेज मिळालंय, त्याचं साहेब थोडंसं गांभीर्य ठेवा.
हे बी तिकडचं बी ऐंशी टक्के काम झालं.
और ये लीकेज है ना, पिछले बार जब
हे बघा, विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी रेनकोट घालून येऊन बसायला पाहिजे.
बघा पत्रकार बंधूंनो, बघा काय अवस्था आहे, बघा ही सगळी.
विद्यार्थ्यांनी
विद्यार्थ्यांनी जायचं कुणाकडे?
नाही नाही विद्यार्थ्यांनी उद्यापासून रेनकोट घालून यावे बस.
यांनी सांगायचं की नाही तर एक काम करा, शिवसेनेच्या वतीने जातात छत्री रेनकोट वाटप
वाटप इथं केलं पाहिजे.
नाही, ते होईल, पण शॉक बसला तर त्याचं काय?
त्याचं काय करायचं?
दगा फटका झाला तर त्याचं काय करणार?
मैडम, आपने इनको लेटर वगैरह दिया, जो लीकेज हो रहा है, पानी
बरं का?
अभी
जमा हुआ है, अगर शॉर्ट सर्किट होता.
दोन मिनिट.